नमस्कार, तर मी Sagar Hire, आपलं यूट्यूब चॅनलमा स्वागत छे. तर तुम्ही ह्या व्हिडिओना दखाना पहिले तुम्ही आपला व्हिडिओले लाईक आणि फॉलो आणि जास्तीत जास्त शेअर कर द्या. कारण जसं कारण कसं तुम्ही जर सबस्क्राईबनं बटन दाबा तर तुमचे नवनवीन व्हिडिओ तुमचे देखायला मिळतील, बरोबर शे. तर तुम्ही लाईक आणि फॉलो जास्तीत जास्त शेअर जरूर करा. चला तर तुमले आता मी पुरं देखारसू तर मी कोणता पिके लिहिलच्यात कसं लिहिलच्यात संपूर्ण तुमले या व्हिडिओमध्ये देखायला मिळी जाईल. त्याआधी तुम्ही लाईक कर द्या आणि बेल आयकॉननं बटन दाबी द्या. तर चला चला तर मग आपण आटे पुढे शेवगानी आई करेलचे तर पाईपलाईनसुद्धा करेलचे. इकडे ठिबक करेल होती हे देखा तुम्ही ठिबक करील ते सुद्धा दाखवू शकतस. तर देखा आपण ह्या व्हिडिओमा संपूर्ण काहीतरी तुमले देखारसूत संपूर्ण काहीतरी. तर देखा मग आपण आता देखसूत तर कसं काय कसं नाही कसं नाही. तर आपण या एवढं या आटे बारा करेल होतात देखा तुम्ही दाखवू शकतास. आता आटे मी आटे पुरं खंचू आणि मग पुढे काही ना काहीतरी लावसू. चला मग तर तुम्ही आता आपण शेवगाना या शेंगा दिकी ना तुमले या देखा शेंगा लागेल शेत त्याले बिचाराले. पण यंदा एवढं खास वातावरण नाही शे, त्यामुळे खूप काही अडचणी राहणार शेतकरीसले. कारण पाणी शे पाणी शे तर भुक्या मरायनात लोक हे माहीत शे का. कारण निसर्गनी साथ नाही शे. तर चांगली जर निसर्गनी साथ राहिनी तर नक्कीच चांगलं व शेतकरीनं. पण निसर्गनी जर चांगला साथ दिला नाही तर वाटोळं बी जास कसा ना शेतकरीनं समज ना. तर दखी घ्या तुम्ही कसं काय करेलचे मी कसं नाही करेलचे संपूर्ण शेवगागन लायलचे मी. काही झाडेसले शेंगा बी शेत काही झाडेसले नाही बी शेत ते बी शेतकरीले समजी घेणं पडस कधी कधी. तुम्ही दाखवू शकतस या ना मग. तर मधमाख्यासुद्धा भरपूर शेत थोडा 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 ये राहणार. तर मी रातनं पाणी सोडेल होतं आहे का वल्लसुद्धा शे थोडं मस्त पाणी बी सोडेल शे. शेवगाले कमी पाणी लागस बरोबर आहे. पण शेवगाना मधुमा काही ना काहीतरी आपण लावायलाच पाहिजे. कारण एक पीकवर कधीच काही होत नाही, एक पीकवर काहीच होत नाही. शेवगाले काही ना काहीतरी लावायलाच पाहिजे. मधमा मधमा काही ना काहीतरी टाकायला पाहिजे तरच ती मजा राहत शेवगामा, नाहीतर मग मजा नाही राहत. आपण जर नुसता शेवगाच लाया तर ती मजा नाही राहत. आणि जास्त दाट शेवगा बी नको पाहिजे आहे का एखादी साव दाट बी जास्त देखील बारा बाई सहानच अंतर पाहिजे तरच तो आपले वाटस.
चला तर मग ह्या ठिकाणी आपण दुसरं काहीतरी आपण तुमचे देखाडसूत की जेणेकरून देखा. तर मी ह्या ठिकाणी आपण वाल लायची आणि वाल लायसन मग तुम्ही देखू शकतास मी मांडव कसा प्रकारे करेलची, ह्या प्रकारे तुम्ही आटे देखू शकतास. तर देखा त्याला शेंगासुद्धा लागी जायचे, बरोबर आहे. तर <clears throat> शेतकर शेतकरीले जोड व्यवसाय होत नाही, तर मनापा जोड व्यवसाय तर नाही शे, पण मी जोड व्यवसायासारखं काही ना काहीतरी लई ठेवस, बरोबर आहे. तर आपण देखू शकतस की कसं काय करेल आणि कसं काय नाही आहे. देखा संपूर्ण आपण ह्या व्हिडिओमा माहिती लिहावू शकत, कारण उंडायकी जरी वाल लायचे मी उंडायकी जरी वाल लायचे तरी ह्या व्हिडिओमा असं काहीतरी मी देखाडी राहिनो तुमले. उंडायकी वाल लायचे मी तरी मी मांडव करेलचे. काही म्हणतस की भाऊ सागर भाऊ की आपण वाल तर लायचे मांडव करणारच पडी का उंडायकी, तरी उंडा कारण मांडव कराना एक प्रकार चांगला रास की शेंगा लवकर सापडतेस तोडताना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो माल आहे ज्या वालना शेंगा शेत त्या खराब होती नाहीत, बरोबर आहे. तर मग सांगाना पर्याय एकच आहे की मांडव करणं खूप गरज गर गरजेचं शेच, कारण मांडव कया तर संपूर्ण काही ना काहीतरी बरं रास, मांडव करायलाच पाहिजे. मांडव राहणं मग ना जो आपला जो भाजीपाला शे तो खराब होत नाही. आणि आपण म्हणतस थोडंसं तण त तण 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 आहे जे शे आहे जे तण रास गवत, आपण जे गवत म्हणतस त्याले ना तण पिकले रोग करस बुवा, हे तण आहे ना पिकले रोग नाही करत, तण खाई धन असं रास. आपण जर कधी तण ऐकय तण तण थोडंफार राहू देवाला पाय, बरोबर शे, कारण तण राहिनं ना जो किडं माकोडं राहत जे काही राहिनं तर ते गवतवर बसस, ते आपला पीकवर बसच नाही, समज ना. तरी काही जण म्हणतात सागर बुवांना वा वालवर असा पिवळा रोग येईल शे, मग त्यांनासाठी काय करायला पाहिजे. तर मी मी असं काही सांगी राहिनो की आपण सांग करतस, बरोबर आहे, आपण जे काही करायचे ते करतस, पण पण जे व्हायरस रोगले तर माले सांगाना पर्याय म्हणजे एकच आहे की व्हायरस रोगवर मी अजून तर काही त्यांनावर अभ्यास करेल नाही शे, पण मी ज्या पाणी राहतस ना ज्या व्हायरस रोग ना त्या डायरेक्ट तोडीन खाले फेक देस, बरोबर शे. तर मग तुम्ही जर तसं करशात तर तर मग मी तर त्यांना एवढा अभ्यास करेल नाही व्हायरस रोग ना. तर आपण गे वालना लईसन वाल करीसन आपण इकडे त्यांना बरोबर आपण गिलकंसुद्धा लायचे, देखी घ्या गिलकाले आपण अजून फुलसुद्धा लागेलचे संपूर्ण काहीतरी तुम्ही या ठिकाणी देखू शकतस की गिलकंसुद्धा थोडं थोडं लागी राहील, हे देखा हे देखू शकता.
हे देखू शकतोस तुम्ही, गिलकंसुद्धा थोडं थोडं लागी राहीनं. आणि प्रत्येक भाजीपालाले म्हणजे त्यांनी व्यवस्थापन, पाणीनी व्यवस्थापन, खतनी व्यवस्थापन, फवारणीना टाईमवर टाईम देवाला पाहिजे, तरच तो बरा भाजीपाला रास. आणि देखा भाजीपाला म्हणणं म्हणजे नुसतं तोंडना खे नाही शेतो, सर्व त्याला राबणं रुबणं पडस, सर्व काही ना काहीतरी त्याला संयमसुद्धा ठेवणं पडस, त्याला टाईमसुद्धा काढणं पडस, त्याला तोडायलासुद्धा टाईम काढणं पडस. देखा इथला पानसटपणा करानं म्हणजे काही एवढं सोपी गोष्ट नाही शे. देखा तुम्ही त्याला तार बांधणं, दोऱ्या बांधणं, दुसरी गोष्ट म्हणजे गणा डोकाला ताण रास, तरी रात जरी डोकाला ताण पण त्यांना मग पैसा जरी पैसासुद्धा तसा राहतस. आणि काही लोक म्हणतात भाऊ भाजीपाला भला खर्च लागस, मान्य शे तुमल्या खर्च लागस असं, पण मग तो तसा पैसा बी दिजास, बरोबर आहे. तो भाजीपाला आहे ना तसा पैसा बी दिजास. आणि त्यांना मन त्यांना मग मी जी आहे शे काय म्हणतात ठिबक, ठिबकसुद्धा करेल शे, कारण ठिबक कराना पर्याय असा शे, कारण देखा जर ते आपण जर कधी ठिबक काही तर ठिबक कराना फायदा असा शे की आपले टाईमवर खते बिते काही सोडता येतस, टाईमवर खते बिते सोडता येतस आणि सोडीसन मग आपण दुसरा काही ना काहीतरी फटकामा करू शकतस. म्हणजे जे पीक जर पंधरा दिवस मै द महिना महिस ना ते पंधरा दिवस मै यावं लागस, कारण खत नाही एवढा फायदा पडस, बरोबर शे. तर मी जास्त करी शेणखतनाच उपयोग करस या पिकले. देखा हे पिवळं शे ना, प-, पिवळं जे फुल शे ते गिलकानं फुल शे, त्याला फुलसुद्धा लागी जायचे. आणि हे बिगर बिगर मांडवणं गिलकं लावायचे देखा, कारण याले बुट्ट गिलकं आहे जात येस, असं छोटंसं गिलकं येस त्यांनी आहे पुरी मोठी आहे, आहे जात येस त्यांनी. तर मी या ठिकाणी आहे देखा तुम्ही देखू शकतस कसं काय कसं नाही. त्याला थोडा थोडा व्हायरससुद्धा पडी जायचे, पण त्या व्हायरस मग अजून मी काही अभ्यास करेलच नाही शे. मी गेना पावडरी मारत होतो, तो व्हायरस काही दूर होयच नाही. मग शेवट त्यांना नान टाकणार पण ना माले, तर म्हणतात जाऊ द्या ते जे होय ना ते. तर आपण अजूनसुद्धा जिद्द सोडेल नाही शे. व्यवसाय कितीही चांगला, मी तर तेच म्हणतो, मी नोकऱ्यासुद्धा केल्या आहेत, कुठं कुठंसुद्धा कामाला गेलो आहे, पण स्वतःमध्ये काय पावर आहे, स्वतः माणूस काय करू शकतो ते आपण थोडंसं आपण स्वतः ओळखलं पाहिजे. आपण काय चीज आहेत आणि आपण कुठं ना कुठं काय करू शकतो, आपण स्वतः काही ना काहीतरी ओळखलं पाहिजे. स्वतःला ओळखा. मी आजच्या नवजीवन तरुणांना तेच सांगतो, स्वतःला ओळखा तुम्ही. आणि इकडं भेंडी लावलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही, संपूर्ण जी भेंडी लावलेली आहे, लागवड केलेली आहे, तिला आपण काही ना काहीतरी, हे बघा त्याला भेंडीसुद्धा लागलेली आहे. त्याला आपण उन्हाळकी भेंडी म्हणतो मित्रांनो.
या ठिकाणी आपण जो जुना वाल आहे तो सुद्धा आपण लावलेला आहे. हे बघा तुम्ही फुल्लर किती आहे ते सुद्धा पाहू शकतात त्याला, जबरदस्त. या ठिकाणी टोकरं मांडव केलेला आहे मी, करेल सुद्धा शेव टोकर बिकर मांडव बिंडव देखा तुम्ही देखू शकतास कसा संपूर्ण जे शे ते सर्व करेल शे. म्हणजे का शेंगा सुद्धा लागेल शेत त्याले. खूप काही माणूसले करावं लागस, काहीतरी शेतकरीसले करावं लागस. आणि तुमच्या वाटणं शेतकरी जीवन सोपं शे असं सोपं नाही शे, पुरा खतरनाक जीवन शे सो बरोबर आहे. तर तुम्ही देखा अशा शेंगा तोडणं पडते, सर्व काही करणं पडस. देखा पुरं फुल्लर मासे आपण हे तण सुद्धा राहू देईल शे त्यांना मा, कारण तण राहणं थोडंसं तण काही धन हाय महत्वानं शे. हे देखा तण काही धन महत्वानं तेच शे. हे देखा तुमले जर कधी व्हिडिओ आवडना होई तर लाईक आणि फॉलो जास्तीत जास्त शेअर कर देवाना. धन्यवाद. पुन्हा व्हिडिओ आपण भेटू.